श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि हा पितृपक्ष दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तीन ऑक्टोबर रोजी नवरात्रीला सुरुवात होणार आहे, म्हणजेच या दिवशी आपल्या घरामध्ये घटस्थापना केली जाणार आहे. नवरात्री वर्षातून चार वेळा साजरी केली जाते, माघ, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्यात. अश्विन नवरात्रीला शारदीय नवरात्री म्हणून ओळखले जाते. शारदीय नवरात्रीचे नऊ दिवस शक्ती स्वरूपात दुर्गा देवीची पूजा केली जाते. असे मानले जाते की देवी दुर्गेमध्ये विश्वाच्या सर्व शक्ती आहेत. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात, नऊ ग्रहांचे अशुभ परिणाम दूर होतात, जीवन आनंदी होते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीचे तत्व हे जागृत असते. तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात असेल किंवा नसेल केली जात तरी देखील नवरात्री आधी म्हणजेच घटस्थापनेच्या आधी पितृपक्षातच तुम्हाला या काही गोष्टी ज्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात त्या तुम्हाला काढून घराबाहेर फेकायच्या आहेत. या कोणत्या वस्तू आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ माझा मिस करणार नाही.
तर नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करतो, ज्यामध्ये दुर्गादेवी आणि कलशाची स्थापना केली जाते. ती योग्य दिशेला झालीच पाहिजे आणि त्याआधी आपल्या घराची स्वच्छता झाली पाहिजे आणि त्याचबरोबर घरामध्ये असलेल्या काही नकारात्मक गोष्टीसुद्धा घराबाहेर पडल्या पाहिजे. तसं तर पितृपक्षाच्या काळामध्ये त्या त्या तिथीला पितरांची सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून घरातील साफसफाईला सुरुवात होते. घरातला प्रत्येक कोपरा न कोपरा स्वच्छ करून आपण आपल्या देवीला स्थिर राहण्यासाठी आमंत्रणच देत असतो. देवीचे अनेक रूपं आहेत, ज्यामध्ये लक्ष्मी देवीचं रूप सुद्धा आहे आणि लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता होत नाही तिथे नकारात्मकता राहते, म्हणजेच थोडक्यात अलक्ष्मीचा निवास असतो. त्यासाठी घटस्थापना पूर-, करण्यापूर्वी काही गोष्टी आपल्याला घरातून काढून टाकायच्या असतात आणि घरातली साफसफाई करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर घराची साफसफाई करत असताना आपण जाळी जळमटं काढण्यापासून सुरुवात करतो. प्रत्येक रूममधला कोपरा न कोपरा स्वच्छ केला जातो, ज्यामध्ये खिडक्या असतील, पंखे असतील, पडदे असतील, हे सगळे धुतले जातात. त्यानंतर आपल्या रोजच्या वापरातली बेडशीट असेल, पांघरणं, हे तर आपण, अ, आठवड्याला महिन्याला एकदा स्वच्छ करतच असतो, पण नवरात्राच्या आधीसुद्धा या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि यांची देखील स्वच्छता करायची आहे. पण ही सगळी स्वच्छता करत असताना आपल्याला काही गोष्टींचा विसर पडतो, जसं की बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या फाटलेल्या असतात, म्हणजे पडदे जुने झालेले असतील, फाटलेले असतील, तर हीच ती वेळ आहे ज्यावेळेस तुम्ही ते फाटलेले पडदे ब-, बदलायचे आहेत किंवा फाटलेले पडदे तुम्हाला बदलणं शक्य नसेल तर किमान जो पडदा फाटलेला आहे तो तरी काढून टाकावा. अगदी त्याच प्रकारे जुने फाटलेले खराब झालेले कपडे जे आहेत ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचे आहेत किंवा एखाद्या गरजू लोकांना ते दान करायचे आहेत.
कपडे दान करत असतानाही ते सुस्थितीत असावेत. अगदी गरजू लोकांना दान करत असताना या गो- गोष्टीची काळजी घ्यावी की फाटलेले कपडे आपण घालत नाही तर त्या गरजू व्यक्तीने का घालावेत. त्यामुळे खूप फाटलेले कपडे असतील तर ते दान करू नका, त्याचा कुठेतरी तुम्ही दुसरीकडे वापर करू शकता. जसं की फाटलेला भाग तुम्ही काढून घेऊ शकता आणि तो तुम्ही फेकून देऊ शकता आणि जो उरलेला कापड आहे त्याचा मग तुम्हाला फरशी पुसण्यासाठी म्हणा किंवा इतर गोष्टीसाठी वापर करता येईल. अशा प्रकारे फाटलेल्या गोष्टी तुम्हाला घरामध्ये ठेवायच्या नाहीत. फाटलेले पडदे असतील, बेडशीट असतील किंवा इतर तुमच्या घरातले कपडे असतील तर अशा फाटलेल्या कपड्यांना तुम्हाला घटस्थापनेपूर्वी घराबाहेर काढायचं आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये असलेली भांडी. आता स्वयंपाक करत असताना आपण बऱ्याचशा भांड्यांचा वापर करतो, ज्यामध्ये काही चांगली भांडी असतात आणि काही क्रॅक गेलेली, चिरा पडलेली भांडी असतात. अशा भांड्यांचा आपल्याला वापर करायचा नाही. ही भांडी देखील घरामध्ये नकारा नकारात्मकता पसरवतात. जेवढी तुटलेली, फुटलेली, चीर पडलेली भांडी असतील ती तुम्हाला जमा करायची आहेत आणि त्यांना तुम्हाला एखाद्या भांड्याच्या दुकानामध्ये घेऊन जायचं आहे. त्या भांड्यांच्या बदल्यात तुम्ही थोडेसे पैसे टाकून नवीन भांडं घेऊ शकता, पण ही भांडी तुम्हाला घराबाहेर काढायची आहेत. घटस्थापनेच्या आधीच तुम्हाला ही भांडी घराबाहेर काढायची आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पायातल्या चपला. चपला आपण बाहेर जाण्यासाठी वेगळ्या वापरतो, घरात असलेल्या आपल्या चप्पल वेगळ्या असतात. पण बऱ्याचदा असं होतं की ती चप्पल तुटलेली असते आणि कुठेतरी कोपऱ्यात पडून असते. ही गोष्टसुद्धा अत्यंत चुकीची आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये एक नकारात्मकता राहते. त्यामुळे जेवढ्या तुटलेल्या फाटलेल्या चप्पल असतील त्या तुम्हाला गोळा करायच्या आहेत आणि घटस्थापनेच्या आधी तुम्हाला त्या घराबाहेर काढायच्या आहेत. असं म्हणतात ना, जर नवीन चप्पल किंवा एखादा शूज तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर तो दसऱ्याच्या दिवशी घ्यावा. दसऱ्याच्या दिवशी कपडे घेणंसुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला दसरा या दिवशी तुम्ही नवीन कपड्यांची, नवीन चपलांची खरेदी करू शकता. पण घरामध्ये पडलेल्या तुटक्या फुटक्या चपला तुम्हाला घटस्थापनेच्या आधी घराबाहेर काढायच्या आहेत. त्यानंतरची गोष्ट जी आपल्याला घराबाहेर काढायची आहे, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असतं आणि ते दुरुस्तही होणार नसतं, त्यामुळे असं घड्याळ घरामध्ये ठेवून उपयोगही नसतो. घड्याळाव्यतिरिक्त आपल्या घरामध्ये बऱ्याचशा फोटो फ्रेम असतात, त्या तुटलेल्या फुटलेल्या असतात, त्यामध्ये असलेले फोटो देखील खराब झालेले असतात. अशा गोष्टीसुद्धा आपल्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये पडलेल्या असतात. आता बिघडलेली घड्याळ असेल तर तिला तुम्ही दुरुस्त करून घ्या आणि जर बंद पडलेली घड्याळ असेल आणि ती नीट होणारी नसेल तर अशा वेळेस त्या घड्याळाला तुम्ही ताबडतोब टाकून द्यायचं आहे, घराबाहेर काढायचं आहे. आणि त्यानंतर फुटलेल्या फ्रेम असतील, त्यामध्ये असलेले फोटो, आता फोटो तर आपल्या आठवणी असतात, पण जी फोटो अगदीच काहीच त्यामध्ये तुमचा चेहराही दिसत नसेल अशा फोटोला तुम्हाला घरात ठेवून काहीच अर्थ नाही, त्या फोटोलाही तुम्हाला विसर्जित करायचं आहे. अशा फोटो फ्रेम्स असतील किंवा फोटो असतील त्यांना तुम्हाला टाकून देता येणार नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, एखादं झाड तुमच्या घराच्या जवळ असेल किंवा तुमच्या घराच्या अंगणामध्ये असेल तिथे थोडासा खड्डा करायचा, त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला फोटो असेल किंवा ह्या फ्रेम्स असतील ज्या तुम्हाला खूप प्रिय आहेत त्या गोष्टी तुम्हाला तिथेच पुरायच्या आहेत.
तुटलेल्या फुटलेल्या फ्रेम्स व्यतिरिक्त घरामध्ये असलेले तडा गेलेले काच असतील, आरसे असतील ते देखील तुम्हाला काढून टाकायचे आहेत. अशा आरशांमध्ये आपला चेहरा बघू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार ते शुभ मानले जात नाही. असे तुटलेले फुटलेले काच म्हणा किंवा आरसे देखील तुम्हाला घराबाहेर घटस्थापनेच्या आधी काढून टाकायचे आहेत. त्याचबरोबर कोणत्याही शुभकार्याच्या वेळी किंवा सण उत्सवांमध्ये तोरण लावण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. इतकेच नव्हे तर विशेष पूजा, होम, हवन अनुष्ठानाच्या आयोजनाच्या वेळेस तोरण बांधले जाते. आंब्याची वा अशोकाची पाने, झेंडूची फुले यांचा समावेश यात केला जातो. काही ठिकाणी केवळ हिरव्या पानांचे तोरण बांधले जाते. तोरण बांधल्यामुळे नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच अनेक प्रकारच्या तापसी शक्तीपासूनही घराचे आणि संबंधित वास्तूचे संरक्षण करण्याची क्षमता तोरणामध्ये असते. जितकं शुभ हे तोरण असतं तितकंच अशुभ हे सुकलेल्या फुलांचं तोरण किंवा सुकलेल्या पानांचं तोरण असतं. हे तोरण देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकताच पसरवतं. तर घटस्थापनेच्या आधी आपल्या दाराला बांधलेली सुकलेली तोरणं देखील आपल्याला ताबडतोब काढून टाकायची आहेत. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण श्रावणामध्ये अनेक व्रत वैकल्य केलेली आहेत, जसं की जीवितीचं पूजन असेल किंवा वैभवलक्ष्मीचं व्रत असेल किंवा बाप्पांच्या आगमनाच्या वेळेस आपण कलश स्थापन केलेला होता. अशा पूजेच्या वेळेस वापरलेली नारळ म्हणजे श्रीफळ आपल्याकडे असतात. आता गणेश स्थापनेच्या वेळेस वापरलेलं श्रीफळ जे आहे ते आपल्याला विसर्जित करायचं होतं. हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं, कारण ते जे श्रीफळ आहे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता शोषून घेतं, त्याला तुम्हाला फोडून खायचं नसतं. तर हे नारळ जे आहे तुम्ही अजूनही विसर्जित केलेलं नसेल तर ते घटस्थापनेच्या आधी तुम्हाला विसर्जित करायचं आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता पसरते आणि खूप सारी नारळ जमा झालेली असतील आणि त्याचा तुम्हाला प्रसाद करायचा असेल तर ती ताबडतोब तुम्हाला फोडून घ्यायची आहे. त्याचं तुम्ही खोबरं बनवून एका डबीमध्ये भरून ठेवा किंवा मग त्याचा काहीतरी तुम्ही गोडाचा पदार्थ बनवा, पण ती नारळ तशीच एका कोपऱ्यामध्ये पडून राहतात आणि ती गोष्ट देखील घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रामध्ये आपली घटस्थापना ही देवघरात होत असते. तर देवघराची साफसफाई आपल्याला करायची आहे. देवघरात असलेल्या अनेक खराब झालेल्या वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत, ज्यामध्ये आपण देवघरामध्ये अंथरलेलं वस्त्र असेल ते खूप खराब झालेलं असेल किंवा फाटलेलं असेल ते आपल्याला ताबडतोब बदलायचं आहे. नवीन वस्त्र तुम्हाला घटस्थापनेच्या आधी घरी घेऊन यायचं आहे आणि त्यावरतीच तुम्हाला देवांची स्थापना करायची आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवांना हलवत नाही, देव हे बसलेले असतात, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आणि नवीन वस्त्रावरती देवांची स्थापना करायची आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या पूजनामध्ये अखंड दीप प्रज्वलित करण्याला विशेष महत्त्व आहे. अखंड दीप प्रज्वलन म्हणजे एकदा घटस्थापनेच्या दिवशी दीप प्रज्वलित केला की नवरात्रीची सांगता होईपर्यंत तो दीप अखंडपणे तेवत राहणे अत्यावश्यक असते. यामुळे घरामध्ये सकारात्मकतेचा संचार होतो, नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही.
अखंड दिव्यासोबतच दररोजच्या पूजनामध्ये तुपाचा दिवा लावणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. आग्नेय दिशा अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करत असल्यामुळे अखंड नंदादीप हा याच दिशेला ठेवला जातो. अखंड दीप तर आपण नवरात्रामध्ये लावणारच आहोत, पण रोजच्या देवपूजेमध्ये असलेला तुमचा दिवा जो अखंड देवासमोर तैवत असतो तो जर तुटलेला असेल, त्यामधून सतत तेल गळत असेल, ही देखील अशुभतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुमची तुटलेली फुटलेली समई असेल, निरांजन असेल, ज्याचा तुम्ही वापर देवघरासमोर दिवा लावण्यासाठी करता तो देखील तुम्हाला नवरात्रीच्या आधी म्हणजे घटस्थापनेच्या आधी घराबाहेर काढायचा आहे. नवीन दिवा किंवा नवीन समई एखादी तुम्ही वापरायला काढू शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर नवरात्रापूर्वी तुम्हाला ती घेऊन यायची आहे आणि देवासमोर एक दिवा लावण्यासाठी ती समई तुम्ही वापरू शकता. आणि अखंड नंदादीप जो आपण नवरात्रामध्ये लावणार आहोत तो तोही तुटलेला फुटलेला नसावा, कारण असा दिवा देखील तुमच्या घरामध्ये सकारात्मकता नाही तर नकारात्मकताच पसरवण्याचं काम करेल. त्यामुळे नवरात्रीपूर्वी तुमच्या घरामध्ये असलेले दिवे जे खराब झालेले असतील ते तुम्हाला ताबडतोब घराबाहेर काढायचे आहेत. यासोबतच घरामध्ये जर महाभारताची एखादी फोटो फ्रेम असेल किंवा तुमच्या घरामध्ये नटराजाची मूर्ती असेल, म्हणजे तांडव करत असताना भगवान शिवांची नटराजांच्या रूपातली मूर्ती ही घरामध्ये भांडण कलह वाढवण्याचं कारण ठरू शकते. वास्तुशास्त्रानुसार महाभारतातली फोटो फ्रेम किंवा नटराजांची मूर्ती शुभ मानली जात नाही, त्यामुळे घटस्थापनेच्या आधी तुम्हाला या दोन्ही वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला घटस्थापनेपूर्वी घराबाहेर काढायची आहे तर ती कोणती गोष्ट आहे? आपण नेहमी कष्ट मेहनत करत असतो आणि त्याचा मोबदला म्हणून आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि हे पैसे ठेवण्यासाठी, ही लक्ष्मी ठेवण्यासाठी आपण ज्या पर्स किंवा पॉकेटचा वापर करत असतो ती पर्स असेल किंवा पॉकेट असेल, फाटलेला असेल किंवा खूप खराब झालेला असेल तर अशा फाटलेल्या पर्स असतील किंवा पॉकेट असतील ही देखील नकारात्मकता पसरवतात आणि याचाच परिणाम म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तो स्थिर राहत नाही. यासाठीच तुम्हाला फाटलेली पर्स असेल किंवा तुमचं मिस्टरांचं फाटलेलं पॉकेट असेल घटस्थापनेपूर्वी घराबाहेर काढायचं आहे, कारण लक्ष्मी अशाच ठिकाणी नांदते, स्थिर राहते जिथे स्वच्छतेचा, नीटनेटकेपणा आणि टापटीप गोष्टींचा वापर केला जातो. आणि ज्या गोष्टीमध्ये आपण आपली लक्ष्मी ठेवतो ती वस्तू तर नेहमी सुस्थितीमध्ये असावी, फाटलेली तुटलेली नसावी.
याशिवाय आपल्या देवघरामध्ये जर खूप खराब झालेल्या, भंग पावलेल्या देवांच्या मूर्ती असतील, बघा आपल्या देव्हाऱ्यामध्ये असलेले देव बऱ्याच वर्षापासून असतात आणि आपण देवांना जेव्हा साफ करतो, रोज त्यांची पंचोपचारे पूजा करतो, तेव्हा त्या धातूंच्या मूर्तीची झीज होत असते. असे देव जे आहेत ते देव्हाऱ्यामध्ये नसावे, जे खूप खराब झालेले आहेत, तर त्यांचं तुम्हाला विधिवत विसर्जन करायचं आहे. बघा देवघरात असलेल्या या मूर्त्या ज्या आहेत त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर ते आपल्या देवघरामध्ये जागृत असतात, तेव्हा त्यांचा अवमान होईल अशा पद्धतीने त्यांना विसर्जित करायचं नाही, तर योग्य पद्धतीने त्यांचं विसर्जन करायचं आहे. आणि नवीन देवांच्या मूर्ती तुम्ही नवरात्रीच्या दिवशी घरामध्ये आणू शकता आणि त्याची स्थापना देवघरामध्ये तुम्ही करू शकता, कारण झिजलेल्या, भंग पावलेल्या अशा मूर्त्या देखील देवघरामध्ये किंवा घरामध्ये कुठेही नसाव्यात. तर अशा मूर्ती असतील तर तुम्हाला ताबडतोब त्या घराबाहेर काढून टाकायच्या आहेत.
यासोबतच बघा, आपल्या घरामध्ये जो पेपर येतो, न्यूजपेपर, तो आल्यानंतर आपण त्याची रद्दी जी आहे म्हणजे ते सगळे पेपर एका ठिकाणी जमा करतो. बऱ्याचदा आपल्याला त्या गोष्टीचा विसर पडतो, ते ती रद्दी म्हणा किंवा ते पेपर असेच कुठेतरी कोपऱ्यात पडलेले असतात, एकावर एक ढीग साचलेला असतो आणि आज करू उद्या करू असं करत करत बरेच दिवस उलटून जातात आणि ती रद्दी तशीच असते. ही रद्दी देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता, काही दोष पसरवत असते. वेळोवेळी ह्या रद्दी असतील किंवा घरामध्ये असलेली जुनी कागदपत्र, फाटलेले तुटलेले पुस्तकं असतील किंवा वह्या असतील, हे देखील तुम्हाला घटस्थापनेच्या आधी ताबडतोब घराबाहेर काढायचे आहेत. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये आपण झाडू मारतो, झाडू असेल, बाहेरचा अंगण झाडण्यासाठीचा खराटा असेल, सुपली असेल, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या वापरून वापरून खराब होतात आणि तसेच खराब झालेले, तुटलेले किंवा काड्या निघालेले खराटे किंवा झाडू असतील तर हे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवतात, घरामध्ये दोष तयार करतात. जरी झाडू हे देवी लक्ष्मीचं स्वरूप असलं तर खराब झालेला झाडू म्हणजे आपल्या घरातली अलक्ष्मी आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व वस्तू ज्यामध्ये झाडू, खराटा किंवा तुमच्या घरातली सुपली हे जर सगळं खराब झालं असेल तर ते तुम्हाला ताबडतोब घराबाहेर काढायचं आहे. पण झाडू घराबाहेर काढत असताना तुम्हाला तो अमावस्येच्या दिवशी काढायचा आहे किंवा कोणत्याही शनिवारच्या दिवशी काढायचा आहे. त्यानंतर बघा, घरामध्ये आपण कचरा साचवतो ती डस्टबिन असते, ती पण बऱ्याचदा खूप खराब झालेली असते, तुटलेली असते, फुटलेली असते. घरामध्ये असलेली डस्टबिनच नाही तर घरामध्ये असं काही साहित्य असतं जे आपण तुटलेलं असलं तरी त्यामध्ये काही गोष्टी भरतो आणि हे देखील अतिशय नकारात्मक आपल्या घरामध्ये वातावरण तयार करण्याचं कारण असू शकतं. त्यामुळे तुटलेल्या फुटलेल्या डस्टबिन असतील किंवा एखादे डबे असतील प्लास्टिकचे किंवा इतर काही साहित्य असेल ते देखील तुम्हाला घटस्थापनेच्या आधी ताबडतोब घराबाहेर काढायचं आहे.
तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या सगळ्याच गोष्टी खराब झालेल्या असतील असं नाही, पण यापैकी जीही वस्तू तुमची घरामध्ये खराब झालेली असेल, ज्यांना तुम्हाला बदलण्याची आवश्यकता वाटत असेल तेवढ्याच गोष्टी तुम्ही घराबाहेर काढा. इतर गोष्टी जर सु-, सुस्थितीमध्ये असतील तर त्या बदलण्याची किंवा घराबाहेर काढण्याची गरज नाही. आपल्या घरामध्ये नवरात्र ही सुख, समृद्धी, ऐश्वर घेऊन येणार आहे. त्यामुळे घरामधील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी ह्या काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरामधल्या नकारात्मक गोष्टी तुम्हाला ताबडतोब घराबाहेर काढून टाकायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, देवीचे कृपाशीर्वाद आपल्या घरावरती राहावेत यासाठी आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. नवरात्र ही आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर घेऊन येत असते. दुर्गा देवीचे पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना यासाठी नवरात्राचा कालावधी सर्वोत्तम मानला गेलेला आहे. देशभरातील कोट्यवधी घरामध्ये आपापले कुळाचार, कुळधर्म, पद्धती, परंपरा यानुसार दुर्गापूजन आणि विशेष व्रताचरण केले जाते. तर हिंदू धर्मानुसार अत्यंत पवित्र आणि महत्त्वाच्या अशा नवरात्रोत्सवामध्ये घटस्थापनेपूर्वी तुम्हाला घराबाहेर कोणकोणत्या गोष्टी काढायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर केली. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.
यासोबतच पितृपक्षामध्ये तुम्हाला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे याविषयीचे व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.